शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सहाव्या फेरी अखेर सोळाशे अठ्ठ्याण्णव मतांनी आघाडीवर आहेत. सांगोला तहसील परिसरात मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. पाच फेरे एकूण पूर्ण झालेले आहेत. आता सहाव्या फेरीची मतमोजणी नुकतीच पूर्ण झाली आहे. सहाव्या फेरी अखेर शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आघाडीवर आहेत. इतर दोन उमेदवार म्हणजे शिवसेना उबाठा गटाचे दीपक आबा साळुंखे पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील हे सध्या सहाव्या फेरी अखेर पिछाडीवर असल्याचे दिसून येत आहे. सहाव्या फेरीत तब्बल सोळाशे अठ्ठ्याण्णव मतांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आघाडीवर आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते या निकालामुळे मोठा जल्लोष करताना दिसून येत आहेत. तुम्ही बघू शकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात शेतकरी कामगार पक्षाचे असंख्य कार्यकर्ते जल्लोष करीत आहेत. सहाव्या फेरी अखेर डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मोठी आघाडी घेतली आहे. तिसऱ्या फेरीत शहाजी बापू पाटील हे काही मतांनी आघाडीवर होते, मात्र चौथ्या आणि पाचव्या फेरीत बाबासाहेब देशमुख यांनी त्यांना थोड्या थोड्याफार फरकाने मागे टाकत अखेर सहाव्या फेरीत आघाडी घेतली आहे.